नमस्कार, Yes News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या अभिनंदनाचा सलगरे ग्रामपंचायतीत ठराव. गरीब मराठा ओबीसी आरक्षण यावर घेतलेल्या भूमिकेचे स्वागत. मिरज तालुका वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष नवीन कुमार भास्कर कांबळे यांनी सूचित केल्याप्रमाणे सलगरे ग्रामपंचायत, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांनी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी आंदोलन करून शासनाने काढलेला कंत्राटी भरतीचा GR रद्द केला आणि महाराष्ट्र राज्यात मराठा समाज व ओबीसी समाजाच्या आंदोलनास पाठिंबा देऊन शांत व संयमाने कायदेविषयक मार्गदर्शन व सल्ला देऊन दोन्ही समाजात वाद होऊ नयेत अशी भूमिका घेतल्याबद्दल त्यांचे ठराव घेऊन मराठा समाज, ओबीसी समाज, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विरोधी पक्ष, सर्व संस्थेचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ यांच्याकडून हार्दिक अभिनंदन केलं आहे. बाळासाहेब आंबेडकर यांचा अभिनंदनाचा ठराव करणारी ग्रामपंचायत सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली ही महाराष्ट्र राज्यातील पहिली ग्रामपंचायत ठरली आहे. Yes News महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
आज वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या अभिनंदनाचा ठराव ग्रामपंचायत सलगरेमध्ये करण्यात आलेला आहे. या ठरावामध्ये असे म्हणण्यात आले आहे की महाराष्ट्र शासनाने नुकताच काढलेला कंत्राटी भरतीचा GR, या GRला विरोध म्हणून आंदोलने करून त्यांनी हा सरकारने काढलेला आदेश रद्द करण्यास शासनाला भाग पाडलेला आहे. यासोबतच महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा ओबीसी समाजाचे जे आंदोलन सुरू आहे, या आंदोलनास पाठिंबा म्हणून ते उपस्थित असतात. या आंदोलनामध्ये कायदेविषयक मार्गदर्शन करीत असतात. त्यासोबतच कायदेविषयक मार्गदर्शन, सल्ले देऊन महाराष्ट्र राज्यामध्ये कोणताही वाद चिघळू नये अशी भूमिका ते घेत असतात. या घेतलेल्या शांत संयमी भूमिकेबद्दल ग्रामपंचायत सलगरे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी व सर्व ग्रामस्थांकडून त्यांचे अभिनंदन करण्यात आलेले आहे. तसा ठराव आज मला त्यांनी दिलेला आहे. या ठरावाची प्रत माझ्याकडे आहे.